महाराष्ट्र नॅशनल कॅडेट कॉर्प्स संचालनालयानं प्रतिष्ठेचा प्रधानमंत्री बॅनर पटकावून देशातील सर्वोत्तम संचालनालयाचा बहुमान सलग तिसऱ्यांदा पटकावलाय. महाराष्ट्राच्या एनसीसी पथकानं मिळवलेलं हे गौरवास्पद यश त्यांच्या मेहनतीचं आणि सांघिक कामगिरीचं आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. सह्याद्री अतिथीगृहात प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातून दिल्ली इथं संचलनात सहभागी झालेल्या एनसीसी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र छात्र सेना संचालनालयाचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल योगेंद्र सिंग, ब्रिगेडियर विक्रांत कुलकर्णी यांच्यासह राष्ट्रीय छात्र सेनेचे वरिष्ठ अधिकारी, प्रजासत्ताक दिन संचलनात सहभागी तसंच विविध पारितोषिक पटकावणारे छात्रसैनिक आदी उपस्थित होते. या सर्वांना मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते प्रधानमंत्री बॅनर सुपूर्द करण्यात आला. तसंच विविध पारितोषिक पटकावणाऱ्या छात्र सैनिकांचा सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शूरता आणि वीरतेचा वारसा लाभलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जनकल्याणाचा विचारांचा वारसा घेऊन आम्ही काम करत आहोत. हे तुमचे लोकांचे सरकार आहे. अशा कामगिरीमुळं विविध क्षेत्रात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. तुमच्या यशामुळं राज्याचा गौरव वाढला असून भविष्यातही हा बहुमान कायम ठेवण्यासाठी सर्वांनी मेहनत करावी. महाराष्ट्र शासन सर्व सहकार्यासाठी संचालनालयाच्या पाठीशी आहे, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्री एनसीसी पथकास मार्गदर्शन करणाऱ्या अधिकारी, शिक्षकांचे आणि एनसीसी छात्रसैनिकांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छात्रसैनिकांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध स्पर्धांमध्ये यश पटकावणाऱ्या छात्रसैनिकांना गौरवण्यात आलं. एनसीसीचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल योगेंद्र सिंग यांनी आभार मानले.